साईबाबांच्या पुण्यनगरीत अहिल्यानगर जिल्हा तेली समाज अंतर्गत अहिल्यानगर जिल्हा तेली समाज महासभा राहता तालुका व शिर्डी शहर तेली समाज यांच्या वतीने शिर्डी येथील साई सम्राट लॉन्स येथे भव्य राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा 2024-25 मोठ्या उत्साहात पार पडलाय. भास्करराव गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळाव्यात समाजात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांना श्री संताजी महाराज समाजरत्न पुरस्कार 2024-25 पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर राज्यभरातून मोठ्या संख्येने आलेल्या वधूवर पालकांनी या मेळाव्यात सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. हा वधूवर परिचय मेळावा यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष बद्रीनाथ लोखंडे, ॲडव्होकेट विक्रांत वाकचौरे, सचिन लोखंडे, सुधाकर बनसोडे, विजय बनसोडे, बाळासाहेब बनसोडे, दिलीप राऊत, भूपेंद्र मचाले, महेश जंजाळ, दीपक चौधरी, मधुकर शेलार, शिवाजी लुटे, राजेंद्र धारक, आकाश लोखंडे, संकेत दुर्गुडे, मंगेश लुटे आदींसह समाजबांधवांनी परिश्रम घेतले.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय संताजी. आज शिर्डीमध्ये वधूवर मेळावा संपन्न झालेला आहे आणि अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी समाज बांधव आले आहेत. त्यांचं वधूवर मेळाव्याच्या समितीने आनंदाने स्वागत केलं आहे. महाराष्ट्रामधून अक्षरशः गडचिरोलीपासून ते अक्षरशः नागपूर, मुंबई, इकडनं बीड, सातारा, सोलापूर, म्हणजे मध्य महाराष्ट्रामधून धुळे साईडने खानदेश भागातून अनेक समाज बांधवांनी या ठिकाणी हजेरी लावली. या सर्वांचे मनापासून वधूवर मेळावा समितीच्या वतीने आम्ही सर्व महिला असो, आमच्या भगिनी असो, म्हणजे बांधव असो, सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि हे कार्य हे अनेक वर्षापासून आम्ही शिर्डीमध्ये करत आहोत. याचा मुख्य उद्देश असा आहे की समाजाच्या तळागाळापर्यंत जे मुलं मुली शिक्षण शिकत आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन आपण त्यांच्याकडून मुला मुलींचे जे बायोडाटा गोळा करतो, जे मुलं शिकेले आहे, जे मुलं काही व्यवसाय करतायत, काही शेती करतायत, अशा मुला मुलींचे आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन बायोडाटा गोळा करतो आणि त्याचा संग्रह तयार करून या ठिकाणी विविध प्रदर्शित करतो आम्ही या ठिकाणी. आणि अनेक समाज बांधव या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आम्हाला सुद्धा हातभार लावतात आणि साथ देतात. अशी साथ समाजाने दिली तर आमचाही त्या ठिकाणी काम करायला उत्साह वाढतो. आमची समिती प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष देते आणि आलेल्या समाज बांधवांना आत्मीयतेने विचारतात की आपले विचारपूस करतात. त्यामुळे या शिर्डी वधूवर मेळाव्याचं दिवसेंदिवस प्रेम हे वाढत चाललेले आहे आणि समाजामध्ये आमच्याबद्दल आम्ही जे काम करत आहे, आमच्याबद्दल काम करणारा त्यांचा आम्हाला खूप प्रेम देत आहेत, प्रेम देत आहेत आणि उलट आमची प्रेरणा वाढवत आहेत. आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या उत्साहाने आम्हाला काम करायला दुप्पट बळ भेटतंय. आणि आम्हाला सर्व सहकार्य, आमचे बंधू असो, आमचे भगिनी असो, सातत्याने आम्हाला सहकार्य करत असतात. आणि अशाच पद्धतीने आमच्या हातून साईबाबांच्या कृपेने, संताजी महाराजांच्या आशीर्वादाने असेच कार्य आमच्याकडून घडत राहो आणि समाजाची सेवा ही अविरत घडत राहोत, हेच आम्ही बाबांकडे प्रार्थना करतो. या ठिकाणी आजच्या मेळाव्यामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे सुपुत्र माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी वेळ दिला. या ठिकाणी त्यांच्या हाताने आम्ही प्रकाशन केलं आणि हे करत असताना त्यांच्या हातून आपल्या समाजामध्ये जे लोक समाजात अतिशय प्रामाणिक काम करतात, कुठल्याही प्रकारचे निस्वार्थ वृत्तीने समाजात अविरत काम करत असतात, मग ते वधूवर मेळाव्याच्या निमित्ताने असो किंवा एखादं इमारत असो किंवा संताजी भवन असो किंवा ग्राउंड लेवलला काय कोणाचे प्रश्न असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करताय ना, अशा लोकांना शिर्डी वधूवर मेळावा त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघून त्यांचं कार्य बघून आम्ही त्यांना समाजरत्न पुरस्कार त्या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. काय याच्या मागे कारण आहे की जे काही लोक काम करतात त्यांचं कार्य पाहून अनेक समाज बांधव त्यांना प्रेरणा भेटते, त्यामुळे ते काम करायला त्यांचा उत्साह वाढतो आणि असे कार्य हे शिर्डी वधूवर मेळावा करत आहेत. त्यामुळे आमच्याकडून असेच काम करत राहो ही संताजी महाराज त्यांनी प्रार्थना. जय संताजी.
साईबाबांच्या या पुण्यनगरीमध्ये आज अहमदनगर जिल्हा तेली समाज महासभा, शिर्डी वधूवर पालक परिचय समिती यांच्या विद्यमानाने आयोजित हा चौथा राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा आज येथे संपन्न झालेला आहे. आपण बोर्डावरती प्रामुख्याने बघितलं तर एक टॅगलाईन दिली आम्ही, शिर्डीस ज्याचे लागतील पाय टळतील अपाय सर्व त्याचे. आणि हाच साईबाबांचा संदेश, हाच साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश आज आम्ही वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही या भावी पिढीला दिलेला आहे. आणि ही भावी पिढी ह्या संदेशाच्या माध्यमातून त्यांचं आयुष्य नक्कीच सुखकर करेल असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. आज या वधूवर मेळाव्यास इतका भरघोस प्रतिसाद मिळाला आहे, प्रचंड गर्दी इथं झालेली आहे. खूप चांगले नियोजन, चांगली व्यवस्था करण्यात आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. हे सर्व यश हे आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीमुळे, त्यांच्या अनमोल सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे. आज खूप मोठ्या पद्धतीने आणि मोठ्या प्रमाणात वधूवर मेळावा संपन्न होतोय आणि या वधूवर मेळावा हा का आवश्यक आहे आज हे लक्षात आलं आमच्या की हा वधूवर मेळावा फक्त वधूवरांसाठी नाही तर हा समाजासाठी आवश्यक असं साधन आहे. हा वधूवर मेळावा हे समाज एकत्र येण्याचं साधन आहे.
आणि या माध्यमातून अनेक समाज बांधव आज रत्नागिरीपासून गडचिरोलीपर्यंत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून आज इथं उपस्थित झालेले आहे. 2-2, 3-3 दिवस प्रवास करून लोक आज इथं वधूवर मेळाव्याला आवर्जून आलेत. हा प्रामुख्याने मला सांगावं असं वाटतं. आज वधूवर मेळाव्यामध्ये आपण उत्कृष्ट भोजनाची व्यवस्था केली. चांगल्या पद्धतीने आपण बायोडाटाचं पुस्तक तयार केलं आणि हे पुस्तक तयार करताना 1-2 दिवसाचं नाही तर आम्ही मागच्या 6-7 महिन्यांपासून खूप अविरत आम्ही परिश्रम घेतलेत. गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन आम्ही बायोडाटा घेणे, वधूवरांची माहिती गोळा करणे, रात्रंदिवस आम्ही बायोडाटामध्ये काही चुका होऊ नये यासाठी आम्ही प्रूफ रिडिंग करणे, पुस्तकाची व्यवस्थित बांधणी करणे, असे अनेक कामं आम्ही पूर्वतयारीमध्ये केले. पूर्वतयारीमध्ये आमच्या अनेक भगिनी आहेत, बंधू आहेत, यांनी सगळ्यांनी आम्हाला भरभरून साथ दिली. त्यामुळे हा यशस्वीरित्या आज आम्ही मेळावा घेऊ शकलो आणि आलेल्या सर्व समाज बांधवांमुळे आम्हाला काम करण्यास अजून ऊर्जा प्राप्त झाली. आणि त्यातल्या त्यात दुधात साखर म्हणजे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय युवा नेते खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी आज आमच्या कामाचं कौतुक केलं, आमच्या पाठीवर हात दिला. साहेबांनी आम्हाला कार्य शुभेच्छा दिल्या. यानंतर शिर्डी शहराचे नगराध्यक्ष माननीय शिवाजीराव गोंदकर पाटील यांनी कार्यक्रमात येऊन आवर्जून सांगितलं की आमच्या शिर्डीतल्या तरुणांनी हा प्रचंड जनसमुदाय जो आज एकवटला आहे त्याचं मी कौतुक करतो आणि शिर्डीकरांच्या वतीने, शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे स्वागत केले, आभार मानले. या सर्व बाबी लक्षात ठेवून असं लक्षात येतंय की हा समाजाचा मेळावा फक्त समाजापुरती मर्यादित नाही, तर हा सर्व समाजांचा एकत्रित येऊन होणारा विश्वव्यापी संदेश जो साईबाबांनी दिला आहे सबका मालिक एकचा, त्याचं हे नक्कीच एक उदाहरण आहे. तर मी आपल्या या चॅनलच्या वतीने, OS चॅनलच्या वतीने मी आज सर्वांना कळवू इच्छितो की चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य केले, शिर्डी ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केले, सर्व तेली समाज बांधवांनी आम्हाला सहकार्य केले आणि या सर्वांच्या प्रयत्नातून हा यशस्वी मेळावा पार पडलाय.
प्रथम सगळ्यांना जय संताजी. आजचा जो कार्यक्रम झाला तो फार अतिशय सुंदर झालेला आहे. सगळे समाज बांधव सगळे एकत्रित आले, त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छिते. आणि जे आता पुढच्या वर्षी जे आपण कार्यक्रम करणार, असाच प्रतिसाद सगळ्या समाज वतीने आम्हाला द्यावा अशी इच्छा आहे. प्रमुख उपस्थितीमध्ये शिवाजी भाऊ गोंदकर आले, दादा आपले सुजय दादा विखे पाटील आहे, यांनी पण कार्यक्रमाचं खूप कौतुक केलं. त्यांच्याकडून पण भरभरून आशीर्वाद आम्हाला समाजाला मिळालेला आहे. असंच कौतुक आमचं केल्याबद्दल आम्हाला पण आमच्या समाज बांधवांना फार आनंद झाला आणि सगळ्यांचे मी आभार मानते. जय संताजी.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.